पाचवी स्काॅलरशीप मराठी विषय अठरावा धडा चाललाय आपला, घटक तिसऱ्यामधला शब्दकोडी. पान नंबर आहे एकशे सात. सगळेजण ताट बसा. बघा, शब्दकोडी यामध्ये आता शिकवायसारखं काही नाहीये, पण कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात ह्याचे आपण उदाहरणं आपण सोडून घेणार आहोत. ज्यांच्याकडे गाईड आहेत त्यांनी गाईडमध्ये बघा, ज्यांच्याकडे गाईड नाही आहे त्यांनी शेजारच्या पुस्तकामध्ये बघा. ठीक आहे, पण लक्ष द्या, कारण तुम्ही पुस्तकात लक्ष नाही दिले तर तुम्हाला कळणारच नाही मी काय बोलते ते. सयाजी, सयाजी तुझं लक्ष नाही आहे बघ. हां, तर पहिला प्रश्न घ्या, पान नंबर एकशे सात वरचा शब्दकोडीमधला. तर एक चौकट दिली आहे तुम्हाला, दिसते का सगळ्यांना? पुढील चौकटीत रिकाम्या जागी कोणती अक्षरे घेतल्यास चारही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? अशा प्रकारचे प्रश्न शब्दकोडी या धड्यावर विचारले जातात. मग बघा, आपण चार पर्याय दिलेत, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. त्या चार पर्यायांपैकी एक एक पर्याय आपण त्या चौकटीमध्ये घालायचा आहे, एक एक शब्द, एक एक अक्षर, आणि अर्थपूर्ण शब्द कुठला तयार होतोय ते आपण बघायचंय. दोन हजार वीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. मग बघा, आपण पहिला पर्याय घालून बघू. त्या उभ्या चौकटीमध्ये एक, दोन, तीन, चार, त्याच्यामध्ये मा घाला सगळ्यांनी सुरुवातीला वरती, मा, भा, चौ आणि प. एका खाली एक लिहा बरं तिथं पेन्सिलनं. त्या चौकटीमध्ये पहिल्या पर्यायामध्ये पहिल्या पर्यायातले शब्द लिहून दाखवा तिथं. मा, भा, चौ आणि प. आता इकडे समोर काय कुठले शब्द दिलेत रे? कड. काय दिले? कड. पंच पंचशीला कुठं बघायला लावले ग? पुस्तकात बघ ना, म्हणजे तुला कळेल नेमकं काय चाललंय ते. हां, मग आता शब्द तयार करून बघा. मा क ड हा एक शब्द झाला. भा क ड, चौ क ड आणि प क ड. चारी पण अर्थपूर्ण शब्द तयार झाले का? झालेले आहेत. मग दुसरा पर्याय आपण आपल्याला बघायची गरज नाहीये, तरी पण आपण तयार करून बघू. प पा ख का. मग बघा, प क ड, पा क ड. पाकड हा अर्थपूर्ण शब्द नाहीये. ख क ड, ख कड पण अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. आणि का कड झाले का अर्थपूर्ण दुसऱ्या पर्यायातले शब्द घेतल्यावर? नाही. आता तिसऱ्या पर्यायामधले शब्द घ्या, अक्षर घ्या आणि शब्द तयार करा. माकड, धाकड, भाकड आणि साकड. कुठला शब्द तयार झालेला नाही याच्यातला?
धाकड शब्द अर्थपूर्ण झालेला नाही. त्यानंतर चौथ्या पर्यायातले अक्षर घ्या आणि शब्द तयार करा. बघा, साकड, भाकड, चाकड आणि माकड. कुठला शब्द झाला नाही अर्थपूर्ण? चाकड. मग कोणते कोणता पर्याय घेतल्यावर चारी पण अर्थपूर्ण शब्द तयार झाले स्वराली? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या? पहिल्या. म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर. उगाचच पर्याय क्रमांक एक ला गोल केलाय का? त्याचा आपण अर्थ समजून घ्यायचा आहे, शब्द तयार करून बघायचे कार्तिक, है की नाही? आता दुसरा प्रश्न बघूया आपण ह्याच्यातला शब्द कोड्यांवरचा. बघा, चौकट दिली एक, दिली का? खाली ट ट ट दिले आणि वरती डॅश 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 केले. मग काय विचारले बघूया. चौकटीत रिकाम्या जागी कोणत्या पर्यायातील अक्षरे घेतल्यास सर्व उभे शब्द अर्थपूर्ण होतील? मग आपण काय करायचं माहितीये? एक एक पर्याय तिथं घेऊन बघायचा. मग पहिला पर्याय घ्या, पा भाला, आणि शब्द तयार करून दाखवा. पाट, भाट आणि लाट. दुसरा पर्याय घेऊन बघा, भाट शब्द चुकीचा होतोय त्याच्यामध्ये, भट शब्द आहे. काय आहे? भट म्हणजे भटजी, पण तिथं काय तयार झालंय? भाट. म्हणून तो तिन्ही पण शब्द अर्थपूर्ण तयार होत नाही. दुसरा पर्याय घ्या, लट, जट, देट, एकही अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. तिसरं घ्या, मोट, पोट आणि तोट. बरोबर आहे का? हां, चौथा पर्याय घेऊन बघू आपण. क ट, ग ट आणि प ट. तर आता खाली पर्याय दिलेत एक, दोन, तीन, चार, आणि त्याच्यामधून तुम्हाला उत्तर शोधायचे कुठला पर्याय बरोबर आहे. बघा, पर्याय क्रमांक अ व ब बरोबर आहे का? बघा, अ आणि ब नाही बरोबर, बरोबर ना? दुसरा पर्यायामध्ये काय दिले? क आणि अ बरोबर. क आणि अ होते का बरोबर? नाही होत बरोबर. तिसरा पर्याय बघा, अ आणि ड बरोबर, अ आणि ड बरोबर. म्हणजे पाट, एक मिनिट आपण इथं तयार करून बघू शब्द. पाट, भाट आणि लाट हे बरोबर झाले शब्द. आणि तिसऱ्या पर्यायातले घेऊन बघा, कट, नंतर गट, बरोबर आहे, कट कारस्थान, गट म्हणजे गट आपले आपले मुलांचे गट असतात तसे, आणि पट म्हणजे विद्यार्थ्यांचा पट. म्हणजे अ आणि ड बरोबर येत आहे, अ आणि ड बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीनला आपण गोल केलेला आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. अजून काही प्रश्न आपण बघूया.
एकशे सात पानावरचा पहिला प्रश्न वाचा सगळ्यांनी. पुढीलपैकी कोणत्या योग्य पर्यायाने अर्थपूर्ण शब्द तयार होईल त्या त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. व आणि इथं डॅश दिलाय ह त. मग आता पर्याय रा राजकन्या, रा, का, शी आणि सा. कोणता पर्याय बरोबर येईल? सा. पर्याय क्रमांक चार. कुठला शब्द तयार होईल? व सा ह त. समजलं का? आधी प्रश्न वाचायचा आहे, चौकट बघायची आहे आणि पर्यायातल्या एक एक अक्षर त्या चौकटीमध्ये घालून बघायचं आहे, म्हणजे आपल्याला शब्दकोडी सुटतील. सोपं आहे का अवघड आहे? जमेल का सगळ्यांना? अजून एक प्रश्न बघूया आपण. दुसरा प्रश्न आहे बघा, खाली सगळ्यात खाली चौकट दिली आहे. क स क स क स आणि पर्याय दिलेत न र म. घालून बघा बरं पहिला पर्याय. क स न, क स र म, क स म. होतंय का अर्थपूर्ण? नाही होत. पुढं बघा, क दुसरा पर्याय घ्या आता. क स म, क स ब आणि क स न. होतंय का? नाही. तिसरा पर्याय घेऊ आपण. क स र, अथर्व, क स र, क स बी आणि क स ई. होतंय का? नाही. चौथा पर्याय घेऊ. क स बी, क स र आणि क स ब. कुठला कुठला पर्याय बरोबर वाटतोय? चौथा पर्याय बरोबर वाटतोय. ठीक आहे. समजलं का सगळ्यांना रे कसे प्रकारचे प्रश्न विचारले जातात? का नाही समजलं? अथर्व समजलं का बाळा? का गप्पाच मारल्या नुसते त्याच्या कानात? नाही.